नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यातील भाविक भक्तांची या मठसंस्थांवर मोठी श्रद्धा आहे. श्री क्षेत्र धाकटे पंढरपूर उमरज येथील श्री संत नामदेव महाराज मठ संस्थानचे मठाधिपती महंत एकनाथ गुरु नामदेव महाराज यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव व श्री संत नामदेव महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 7 दिवस भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन संत एकनाथ महाराज यांनी केले आहे.
रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे चालत असलेला श्री संत सद्गुरू नामदेव महाराज संस्थानचे आद्य संस्थापक श्री संत सद्गुरू नामदेव महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा याही वर्षी मोठ्या थाटामाटात चालू होणं झालेला आहे. तरी सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार यांची कीर्तनं आहेत. त्याचबरोबर श्रीमद भागवत कथेचा पण आयोजन आहे आणि त्याचबरोबर परिसरातील जे काही भाविक भक्त आहेत, गाव आहेत, त्यांच्यातर्फे अन्नदान पण आहे. आणि या सर्व कार्यक्रमामध्ये श्री संत नामदेव महाराज संस्थानचे जे भक्त मंडळी आहेत यांनी सर्वांनी मोठ्या उत्साहामध्ये सामील व्हावं व हा भक्तिरसाचा आनंद सर्वांनी लुटावा हेच या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.